नागपंचमी विशेष पारंपरिक असे हळदीच्या पानात केले जाणारे पुरणाचे दिंड आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर वर्षातून एकदाच केला जाणारा प्रकार आहे आणि करायला अतिशय सोपा आहे. याकरता पहिल्यांदा पुरण लागणार आहे. तर काय करायचं, अर्धा कप हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ दोन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आणि मग पाणी घालून एक दहा पंधरा मिनिटं डाळ जी आहे ती पाण्यामध्ये भिजू देत, म्हणजे मग लवकर शिजली जाते. आता कुकरमध्ये एक दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी उकळायला ठेवलंय. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये डाळ जी आहे ती निथळून घालायची. अगदी थोडीशी पाव चमचा हळद याच्यामध्ये घातली म्हणजे मग पुरणाला रंग छान येतो. थोडंसं तेल घातलं ज्यामुळं डाळ जी ती लवकर शिजते. आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवर चार ते पाच शिट्टी घेऊन हरभरा डाळ शिजवून घ्यायची. कुकरची वाफ गेल्यानंतर झाकण उघडलं. हे बघा, डाळची ती अशी फुटलेली आहे, याचाच अर्थ ती व्यवस्थित आतपर्यंत शिजली आहे. एकदा दाबून चेक करून बघा, छान अशी मऊसर डाळ असायला हवी. याच्यामध्ये डाळीचे कण अजिबात लागले नाही पाहिजेत, इतपत डाळची ती शिजवून घ्यायची. आता ही जी डाळ आहे ती चाळणीमध्ये निथळून घ्यायची. डाळीचं निथळलेलं पाणी जे आहे ते तुम्ही कटाच्या आमटीसाठी वगैरे वापरू शकता. डाळ निथळली की ती पातेल्यामध्ये काढली. याच्यामध्ये जेवढी आपण हरभरा डाळ घेतली होती तेवढाच म्हणजे अर्धा कप गूळ घातला. गुळाऐवजी साखरेचा वापरही करू शकता. गूळ वितळतोय तोपर्यंत आपण ओला नारळ याच्यामध्ये घालणार आहोत, तर तो खोवून घेऊ. याच्यामध्ये थोडासा ओल्या नारळाचा चवही वापरायचा आहे, त्यानं खूप छान अशी चव येते. खूप जास्त नाही तर दोन टेबलस्पून नारळाचा चव आपल्याला लागणार आहे. हे बघा, पुरणाला खूप जास्त पाणी सुटलेलं नाहीये. पाणी जर का सुटलं असेल तर थोडंसं पाणी आटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. याप्रमाणे गूळ वितळला की दोन टेबलस्पून ओल्या नारळाचा चव याच्यामध्ये घातला. अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये आठवणीनं घालायचं, पुरणाला चव छान येते. एखादा चमचा साजूक तूप याच्यामध्ये घालू शकता. आता छोट्या खलबत्त्यामध्ये वेलची आणि थोडंसं जायफळ किसून घेतलंय. याप्रमाणे जायफळ वेलचीची पूड पुरणाला घालणार आहोत, त्यामुळं पुरणाचा स्वाद अतिशय सुंदर असा येतो. जायफळ आणि वेलची अवश्य घाला. गूळ वितळून पुरण थोडंसं कोरडं झालं, त्याला एक चांगला चटका बसला की आपलं दिंडांसाठीचं जे पुरण आहे ते तयार आहे. आता पुरणपोळीसाठी जसं आपण पुरण वाटून घेतो तसं वाटायची आवश्यकता नाही. सारणामध्ये थोडीशी अर्धवट डाळ जर का असेल तर खायला अतिशय छान लागतं. जर तुम्हाला अगदीच वाटलं तर स्मॅशरनं याला स्मॅश करून घेऊ शकता. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं तोपर्यंत आपण पोळीसाठीची कणिक भिजवून घेऊ. आता या ठिकाणी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे तांदळाची पिठी घातली. तांदूळ पिठीमुळे दिंडाचं जे वरचं आवरण आहे ते छान खुसखुशीत होतं, नाहीतर नुसत्या गव्हाच्या पिठाचे दिंड जे आहे ते थोडेसे चिवट असे होऊ शकतात. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं.
हे सगळं मिक्स करून घ्या. त्यानंतर एखादा चमचा तेल घालायचं. पिठाला तेल लावून घेतलं आणि मग लागेल तसं पाणी घालून याची कणिक भिजवून घ्यायची. पुरणपोळीप्रमाणे खूप सैलसर अशी कणिक मळायची नाही आहे, तर आपल्याला दिंडाचं जे वरचं आवरण आहे ते पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. त्यामुळं उलट थोडीशी घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची. कणिक जर का थोडीशी घट्टसर असेल तर दिंडांचा आकारही छान तसाच राहतो. त्याच्यामुळं अशी घट्टसर कणिक मळून घेतली आणि झाकून दहा पंधरा मिनिटं कणिक जी आहे ती मुरण्यासाठी ठेवून द्यायची. हळदीच्या पानांमध्ये हे जे दिंड आहे ती मी करून घेणार आहे. किचन गार्डनमध्ये मी मागच्या वर्षी हळद लावली होती, त्यांना छान अशी हिरवीगार पानं आलेली आहेत. शक्यतो नवीन आलेली कोवळी पानं याकरता घ्या, नाहीतर मग हळदीच्या पानाचा खूप जास्त उग्र असा वास येतो. हळदीच्या पानापासून अजून एक खास श्रावणी रेसिपी पुढच्या आठवड्यात दाखवणार आहे. तुम्हाला जर का कळलं असेल तर प्लीज कमेंट करून कळवा मी कुठली रेसिपी हळदीच्या पानातली दाखवणार आहे ते. हळदीची पानं स्वच्छ धुवून पुसून घेतली. या ठिकाणी पुरण छान असं थंड झालेलं आहे. कणिक मुरली की तेलाचा हात लावून एकदा मळून घ्या. आता या कणकेचे असे छोट्या छोट्या पेढ्या एवढ्या आकाराचे गोळे करायचे. याप्रमाणे दहा ते पंधरा गोळे या ठिकाणी करून घेतले. गव्हाचं पीठ लावून अगदी छोट्या छोट्या हातावर मावतील त्याहून छोट्या आकाराच्या पोळ्या याच्या लाटून घ्यायच्या आहेत. वरची पारी जी आहे ती जाड व्हायला नको, जमेल तितकी पातळ अशी लाटून घ्या. आवरण जर का पातळ असेल तरच दिंड खायला मजा येते, नाहीतर मग खूप कणिक कणिक खाल्ल्यासारखी लागते. हे बघा, छान अशी पातळ पोळी याची लाटून घ्यायची. दहा ते पंधरा लाटी याप्रमाणे लाटून घ्यायच्या आणि मग एकदमच दिंड भरायला घेऊ शकता. साधारणपणे पंधरा दिंड या पिठामध्ये माझे झाले. आता एक एक लाटी घ्यायची. साधारणपणे एक मोठा चमचाभर पुरण याच्यामध्ये भरायचं. थोडंसं असं दाबून घ्या आणि चौकोनी आकारामध्ये याला करून घ्या. आता थोडंसं पातळ केलेलं साजूक तूप वरून घातलं. थोडेसे सुक्या मेव्याचे काप घातले की छान लागतात. आता चारही बाजूंनी याच्या कडा एकमेकांना जुळवून घ्यायच्या. पहिल्यांदा जेव्हा याच्या कडा जुळवतो तेव्हा त्या खूप एकमेकांवर ओव्हरलॅप होणार नाहीत अशा पद्धतीनं जवळ आणा. हे बघा, फक्त हलक्याशा अशा चिकटतील इतपत ठेवायच्या. आता उरलेल्या ज्या दोन कडा आहेत त्यांना थोडंसं दूध लावून घ्यायचं आणि मग याप्रमाणे हे काठ जवळ आणून असा पॉकेटसारखा आकार याला दिलेला आहे. याप्रमाणे सगळे दिंड जे ते करून घेतले. हळदीची पानं जी आहेत ती चाळणीमध्ये याप्रमाणे लावून घेतली. पाणी उकळायला ठेवलं होतं त्या कढईमध्ये किंवा पातेल्यावर ही चाळणी ठेवायची. एक एक दिंड याप्रमाणे लावून घेतले आणि मग झाकण ठेवून अगदी बारा ते पंधरा मिनिटं ठेवायचं, कारण वरचं आवरण जे आहे ते पातळच आहे, त्यामुळं खूप जास्त वेळ वाफवण्यासाठी लागत नाही. हे बघा, मस्त असा हळदीच्या पानांचा सुवास सुटला आहे. दिंड वाफल्यानंतर त्यांचा जो रंग आहे तो बदलतो आणि एक प्रकारची चकाकी त्याला येते. हे बघा, हे असे मस्त गरमागरम असे पुरणाचे दिंड जे ते आपले तयार झाले. हे बघा, आतून पण भरपूर सारण आहे. आतमध्ये सुकामेवा असल्यामुळं तो दाताखाली आला की अतिशय छान लागतो.
साजूक तुपामुळं आतलं जे सारण आहे ते खूप कोरडं लागत नाही, छान ओलसर असं लागतं. तुम्ही पाहू शकता याची पारी ही अतिशय पातळ अशी आहे, त्याच्यामुळं खायला अगदी मस्त लागतात. पुन्हा पुन्हा दरवर्षी हा जो प्रकार आहे तो तुम्ही कराल, इतका तो सुंदर लागतो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.